एका रक्तदानामागची हाक, शेतकऱ्यांचे बळी, पाण्यासाठी बुडालेली बालिका आणि सरकारच्या अनास्थेचा रक्तरंजित निषेध. आज दिनांक 19 एप्रिलला दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास प्राप्त माहितीनुसार राज्यामध्ये नापिकी, कर्जबाजारीपणा आणि प्रशासनाच्या बेपर्वाईमुळे शेतकरी, सामान्य नागरिक आणि अगदी चिमुकलीही मृत्यूला कवटाळत आहे. गेल्या 24 तासात आत्महत्येच्या सत्राने पुन्हा थैमान घातले आहे. घाटंजी तालुक्यातील मानोली येथे दोन शेतकऱ्यांनी गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. दत्तात्रय लक्ष्मण सोनुले, वय वर्ष अंदाजे 64 व दत्ता उर्फ अनंता गोपाळ जंगठे, वय वर्ष अंदाजे 57 अशी त्यांची नावे असून बँकेच्या थकबाकीच्या तगाद्यामुळे त्यांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे समजले. याच दिवशी वणी तालुक्यात पुरड व चिखलगाव येथेही दोन आत्महत्यांचे प्रकार समोर आले. पायल बालाजी उरकुटे, वय वर्ष 25 या तरुणीने आणि संभा बापूराव निकोडे, वय वर्ष 55 या व्यक्तीने गळफास लावून आत्महत्या केली, तर दुसरीकडे परभणी जिल्ह्यात माळसोन्ना येथे सचिन बालाजी जाधव, त्यांचे 7 महिन्यांची गर्भवती पत्नी ज्योत्स्ना व भगवान टेकाडे यांनीही नापिकी व कर्जाच्या विळख्यात येऊन आपले प्राण गमावले. या सगळ्या दुर्दैवी घटनांना पूरक ठरत आहे प्रशासनाची ढिसाळ व्यवस्था. आर्णी तालुक्यातील 12 वर्षीय वेदिका सुरेश चव्हाण हिला हर घर जल योजनेच्या अपयशाचा जीवाला मुकावे लागले. रविवारी ती नदीवर पाणी भरायला गेली असता बुडून मृत्युमुखी पडली. गावकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण असून शासनाच्या अनास्थेचा निषेध सुरू आहे. या सर्व घटनेच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 19 एप्रिलला वसंतराव नाईक जिल्हा शासकीय रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये प्राध्यापक पंढरी पाठे यांनी सरकारला थेट इशारा देत रक्तदान केले. आज रक्त दिलंय, उद्या सरकारच्या बेफिकिरीमुळे रक्त सांडण्याची वेळ आमच्यावर येऊ नये, असे म्हणत त्यांनी शासनाच्या निष्काळजी धोरणावर जोरदार हल्ला चढविला. यावेळी किशोर चव्हाण, प्रफुल्ल देशमुख, कॉम्रेड सचिन मनवर, कृष्णा पुसनाके, दीपक यंगड, विनोद पत्रे, विद्या परचाके, मंगला सोयाम, बजरंग बायस्कर, अनिकेत नेवारे, परशुराम कडू आदी नागरिक उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक पंढरी पाठे यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय जवान, जय किसान. तुम्हा सर्वांना कल्पना असेल, परभणीमध्ये माळसोना नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी सचिन जाधव व त्याची पत्नी ज्योत्स्ना जाधव ही 7 महिन्यांची प्रेग्नंट होती.
आणि त्याच्यासोबत एक नागेश टेकाडे या तीन लोकांचा कर्जबाजारीपणा आणि नापिकीमुळे मृत्यू झाला. त्याचप्रमाणे यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये घाटंजी तालुक्यात सोनोली मानोली या गावामध्ये दत्तात्रय सोनुले, दत्ता जंगठे, त्याचप्रमाणे वणी तालुक्यामध्ये पायल उरकुटे व संभा निकोडे अशा एकूण 7 लोकांचा शेतकऱ्याच्या केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे मृत्यू झाला व या केंद्र सरकारचा राज्य सरकारचा निषेध म्हणून मी प्राध्यापक पंढरी पाटे, शेतकरी चळवळीतील कार्यकर्ता व माझे सर्व सवंगडी माननीय बजरंगदादा बाईसकर, कॉम्रेड सचिन मनवर, माननीय किशोरभाऊ चव्हाण या सर्वांच्या वतीनं आज गव्हर्नमेंट हॉस्पिटल यवतमाळ या ठिकाणी आम्ही रक्तदान करतोय आणि सरकारचा जाहीर निषेध करतोय. येत्या काळात माझ्यासारख्या युवकांना आज तुम्ही रक्तदान केलंय, पण भविष्यात रक्त सांडण्याची गरज सरकारने आमच्यावरती आणू नये हीच या माध्यमातून मी पंढरी पाटे विनंती करतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढवत आहेत. एवढंच काय तर यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये आर्णी तालुक्यात काठोडा या गावात एका अत्यंत कमी वयाच्या चव्हाण या मुलीचा मृत्यू झाला. चव्हाण या मुलीचा मृत्यू झाला कारण काय होतं? पाण्याचा अभाव. त्या गावात पाण्याचा अभाव होता, त्यामुळे ती मुलगी अरुणावती या नदीवर पाणी आणण्यासाठी गेली आणि तिचा बुडून मृत्यू झाला. त्याचनंतर कारेगाव पोड या गावामध्ये, जे यवतमाळ डिस्ट्रिक्टमधलं महत्वाचं गाव आहे, या ठिकाणी जवळपास एकूण 10 वर्षात, 10 की 15 वर्षात एकूण जवळपास 7 ते 8 लोकांचा पाण्याअभावी मृत्यू होत आहे. ही शोकांतिका आहे. केंद्र सरकारने जी धोरणं ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील लोकांच्या उत्थानासाठी सुरू केली, पुनरुत्थानासाठी सुरू केली, ती पूर्णपणे फोल ठरत आहेत. म्हणून आज या ठिकाणी मी रक्तदान करून या सर्वांच्या संमतीनं सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि सरकारने जर या गोष्टीची अंमल केली नाही, या गोष्टीची चौकशी केली नाही, इन्व्हेस्टिगेशन केलं नाही, जबाबदार व्यक्तींवरती कारवाई केली नाही, तर येत्या काळात या गोष्टीचा मोठा उद्रेक होईल आणि आमच्यासारख्या युवकांना पुन्हा एकदा रक्त सांडण्याची वेळ येईल. हाच इशारा या माध्यमातून देतो, थांबतो. तुम्हा सर्वांना जय जिजाऊ.